बनावट टी सी सादर करून महाविद्यालयात प्रवेश मिळवणं आलं अंगलट. मुंबई विद्यापीठाच्या तक्रारीनुसार उल्हासनगरात गुन्हा दाखल. एस एस टी महाविद्यालयात तृतीय वर्षात मिळवला होता प्रवेश. बनावट कागदपत्र सादर करून महाविद्यालयात प्रवेश मिळवणं बारा विद्यार्थ्यांच्या चांगलंच अंगलट आलंय. कारण या विद्यार्थ्यांनी मुंबईतील एका महाविद्यालयाच्या नावाने बनावट टी सी प्रमाणपत्र सादर करून उल्हासनगरच्या एका महाविद्यालयात प्रवेश मिळवल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी मुंबई विद्यापीठाचे उपकुलसचिव अशोक घुले यांनी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यानुसार विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात आता या बारा विद्यार्थ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुंबई विद्यापीठाच्या अंतर्गत असलेल्या उल्हासनगर शहरातील एस एस टी महाविद्यालयात दोन हजार अठरा साली एकूण बारा विद्यार्थ्यांपैकी अकरा विद्यार्थ्यांनी तृतीय वर्ष बी कॉम आणि आणि एकाने बी एस सी करिता प्रवेश मिळवला. मात्र प्रवेशावेळी या विद्यार्थ्यांनी मुंबईतील संदेश कॉलेज या महाविद्यालयाचं जे टी सी प्रमाणपत्र सादर केलं ते मुंबई विद्यापीठाच्या पडताळणीत बनावट असल्याचं धक्कादायक कारण समोर आलंय. त्यानुसार मुंबई विद्यापीठाचे उपकुलसचिव अशोक घुले यांनी दिलेल्या तक्रारीवरून विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात या बारा विद्यार्थ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आता या प्रकरणाचा विठ्ठलवाडी पोलिसांकडून तपास सुरू असल्याचं वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळ यांनी सांगितलं.
विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनला दिनांक स सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी मुंबई विद्यापीठाचे उप अ, कुलसचिव श्री अशोक घुले सर यांनी अ, पोलीस ठाण्याची तक्रार दिली की अ, सदर विद्यापीठाच्या अंतर्गत असलेलं Siddh Thakurnath College of Art Commerce Science, Ulhasnagar चार या कॉलेजमध्ये दोन हजार अठरा साली टी वाय करता काही मुलांनी बोगस टी सी स्थानांतर प्रमाणपत्र सादर करून ॲडमिशन मिळवलेलं होतं. त्याबाबत कॉलेजने दिलेला अहवाल आणि विद्यापीठातर्फे करण्यात आलेली चौकशी यावरून बारा विद्यार्थ्यांविरुद्ध चे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सरांच्या तक्रारीप्रमाणे आणि त्यांनी बनावट टी सी कॉलेजला अ, सादर करून अ, प्रवेश मिळवलेला होता आणि याची पडताळणी ही विद्यापीठातील सब डेप्युटी रजिस्ट्रार अशोक घुले सर यांनी केली आणि त्यानुसार त्यांनी पोलीस ठाण्याला तक्रार दिलेली आहे. आपण लागलीच गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस निरीक्षक गौड हे करत आहेत.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.